शेतकरी बंधूंनो, माझं नाव रामकृष्ण नानाजी गौरकार, मुक्काम पोस्ट वेगाव, तहसील मारेगाव, जिल्हा यवतमाळ. माझी वडिलोपार्जित शेती वेगावलाच आहे आणि रिटायरमेंटनंतर मी इथं स्वतःची शेती करत आहो. शेतमाल पिकवतो, कधी कमी उत्पन्न येते, कधी जास्त उत्पन्न येते. पण एका गोष्टीचं नवल वाटते की आपण कास्तकार म्हणतो, शेतमालाचा भाव खूप कमी आहे. शेतमालाचा भाव कमी आहे, मग दोन वर्षापूर्वी कापसाला दहा हजार रुपये, मागील वर्षापर्यंत तुरीला बारा हजार रुपये हा आपल्या कास्तकाराच्या अपेक्षेपेक्षा जास्त भाव होता. मग आम्ही असं तर कधी नाही म्हणालो इतका मोठा भाव नका देऊ, बाकीचे पैसे तुम्ही वापस घ्या म्हणून. आज जर भाव कमी आहे तर आपण असं का म्हणतो की हा भाव कमी आहे, आम्हाला जास्तीचा भाव पाहिजे? जास्तीचा भाव पाहिजे, पण तुम्ही जरा विचार करा, दोन वर्षापूर्वी वाढलेले भाव होते ते कशामुळे वाढले होते? आज भाव कमी आहे ते कशामुळे कमी आहे? केवळ आपल्या गावापुरता किंवा आपल्या शेतमालापुरता आणि व्यापाऱ्यापुरता एवढाच प्रश्न नसून परदेशात याच मालाच्या किमती किती आहे? सोयाबीन जसं सव्वीसशे ते चौतीसशे रुपये किलोनं, चौतीसशे रुपये क्विंटलनं परदेशातून मिळत आहे. त्याचे परिणाम तिथलं तेल स्वस्त, भारतातली महागाई वाढू नये म्हणून बाहेरून तेल बोलावलं आणि शंभर सव्वाशे रुपये लिटरनं आपल्याला मिळत आहे. हे कशामुळे? तिकडे रेट कमी असल्यामुळे. आज आपण जर समजा पाच हजार, सहा हजार, आठ हजार असं सोयाबीनचा रेट मागितला तर याचं निघणारं तेल मग दोनशे रुपये लिटरच्या वर जाईल, त्यावेळी तर मग बोंबाबोंब होईल. मग आपण म्हणू की पुन्हा महागाई वाढली. कापसाच्या बाबतीत तसंच आहे. परदेशी कापसाच्या गाठी ह्या चौपन्न हजार रुपयात मिळत आहे आणि भारताच्या गेले वर्षी खरेदीच्या गाठी ह्या चौसष्ट हजार रुपये रेटच्या आहे. मग चौसष्ट हजार रुपये रेटच्या गाठी ह्या परदेशवाले घेईल का? आपला माल दुसऱ्याला, दुसऱ्याचा माल आपल्याला, असं केल्याशिवाय व्यवहार तर होणार नाही. मग बाहेरच जर किमती कमी आहे तर आपल्या देशात एवढ्या किमती कशा मोजणार? समजा पीक कमी झालं, उत्पन्न कमी झालं, परदेशातही कमी झालं तर ॲटोमॅटिक रेट वाढेल. कदाचित पुढल्या वर्षी कापसाचा रेट दहा हजाराच्या वर जाईल, सोयाबीनचा रेट आठ हजार सात हजार होईल. पण इतर पक्षवाले आज घडीला तुम्हाला जे आमिष दाखवत आहे की आठ हजार रुपयानं सोयाबीन खरेदी करू, दहा हजार रुपयानं कापूस खरेदी करू, मग त्याच्यापेक्षा त्या पक्षवाल्याला आपण जर असं म्हटलं की आमच्या गावचा पूर्ण सोयाबीनचा माल आठ हजारच्या नाही सहा हजारच्याच रेटनं घ्या, कापसाचाही रेट आठ हजारनंच द्या, पूर्ण गावातला घ्या आणि तुम्ही निवडून आले म्हणजे आपल्या पुऱ्या विभागातून, ज्या विभागातून तुम्ही निवडून येता त्या विभागातला संपूर्ण माल तुम्ही हायेस्ट रेटनं घ्या. शक्य आहे का?
मग तो तुम्हाला बुद्धू बनवत आहे हे समज का नाही येत तुम्हाला? मीही कास्तकार आहो, माझ्याही घरी शेतमाल पडलेला आहे, मला सुद्धा कमी भाव मिळते, पण मला याची जाणीव आहे की व्यवहार हा व्यवहार झाला, व्यापार झाला, हा इतरासोबत करावाच लागते. कमी माल कमी रेटमध्ये आपण जेव्हा माल विकू त्यावेळी आपोआप कमी रेटचाच त्याच्याकडून माल विकत घेऊ ही आपली तयारी असते. आपण कमी रेटमध्ये विकतो आणि खूप जास्त रेट द्यावं लागतं घेण्यासाठी, अशी तर स्थिती येत नाही. त्याच्यापेक्षा हे राजकारणापुरतं एक फ्रॉड उभं केलेलं आहे, याला आपण बळी पडू नये. जो भाव आहे तो सर्वसाधारण भाव आहे, कदाचित हा भाव पुढे वाढू शकल. आपलं सरकार काही इतकं मूर्ख नाही आहे, ते आपल्या कास्तकारासाठी झटतच आहे. आज कास्तकारासाठी बारा हजार रुपये वार्षिक देऊन राहिले, लाडकी बहीण म्हणून महिलांना देत आहे, अनेक सुविधा देत आहे. आणि आपल्या भागातले आमदार बोदकुरवार यांनी गेल्या दहा वर्षात असे कित्येक कामं केले. माझ्या तरी पाहणीत, माझं वय सत्तर वर्षाचं आहे, याच्यापूर्वी पानघाटे तीन टर्म होते, कासावार तीन टर्म होते. काय डेव्हलपमेंट केलं? एक साधा गावात रोड किंवा सुधारणेच्या दृष्टीनं काहीच नाही केलं. काही जणांनी तो उद्घाटन केले पण समोर त्यांना मदत केलीच नाही. आमदार बोदकुरवार साहेबांनी इतकी मदत केली, माझ्या अनुभवातून मी सांगतो, त्यांना अर्ध्या रात्री आपण फोन केला तरी फोनचं उत्तर ते देतात, बोलावलं तर येतात. इतक्या चांगल्या माणसाला आपण सोडून देऊन आता दोन तीन महिन्यापासून उदयास आलेले हे नवीन जे आमदारकीसाठी लढत आहे यांना मतदान देऊन आपण आपलं नुकसान करू नये, एवढीच माझी विनंती आहे.